तशी रुटीन मीटिंग आहे नाही का, दरवर्षी आपण घेतोच है ना, त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना बोलवलेलं आहे. गणपती तुम्ही माझ्याकडे एक आणेवाडीचं काल मंडळ आलं होतं, पन्नास वर्ष पूर्ण झालेलं, म्हणजे सगळे बऱ्यापैकी जुने मंडळ आहेत, नवीन मंडळ कोणाचे नाही, तर कोणाला कमी जास्त वर्ष झाले असतील, परंतु गणपती कसे बसवायचे, कशा आग त्यांना गणपती कसा आणायचा, त्याच्यानंतर विसर्जन कसं करायचं, त्याच्या मिरवणुका कशा करायच्या, सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहे. तरी पण दरवर्षी एक फॉर्मॅलिटी म्हणून आपण मीटिंग घेत असतो आणि ज्या सूचना असतात त्या परत परत एकदा आपण रिपीट करत असतो, कारण आपण वर्षभर कामात असतो आणि परत एकदा वर्षभर गणपतीची वाट बघतो आणि परत एकदा नवीन उत्साहामध्ये गणपती साजरा करतो. त्याच्यामध्ये आपल्याकडून अनावधानाने काही चुका होऊ नये म्हणून ही मीटिंग असते. तर प्रत्येक सणोत्सवाला आपण मीटिंग घेतो, त्याप्रमाणे जी मीटिंग आहे. गणपतीच्या सर्वसाधारण सूचना तुम्हाला माहिती आहेत, तरी पण मी एकदा परत एकदा सांगतो. त्या अशा आहेत की आगमन मिरवणुकीला फक्त बंदी आहे तशी, म्हणजे तुम्ही कधीही मिरवणूक काढायची नाही, दिवस ठरवून दिलेले आहेत, आदला दिवस आणि तो दिवस असे दोनच दिवस ठरवून दिलेले आहेत. इतर वेळेला जर तुम्हाला गणपती आणायचा असेल तर तुम्ही कोणती मिरवणूक न काढता तो घेऊन यायचा आहे व्यवस्थितरित्या. त्याच्यानंतर आणल्यानंतर तो व्यवस्थित ठिकाणी ठेवायचा आहे, मूर्तीला कुठेही नुकसान होणार नाही या पद्धतीने खाली घ्यायचा आहे. आणि गणपतीच्या काळामध्ये जसं दरवर्षी, आता माझं हे तिसरं वर्ष आहे इथं, दरवर्षी आपण सांगितलेलं आहे सगळ्या मंडळांना की तुमचे जे मंडळाचे कार्यकर्ते आहेत ते चोवीस तास गणपतीच्या सोबत पाहिजे, दिवसा पण आणि रात्री पण. त्याच्याप्रमाणे तुम्ही ह्या वर्षी सुद्धा नियोजन करायचं आहे. पोलिसांना बघा, एखादा आरोपी आणला ना तर गार्ड ड्युटी असते, त्याच्यासाठी ड्युटी नेमलेली असते, दोन दोन तासाला कोणी थांबायचं, त्यांनी रिलीफ केल्याशिवाय ती गार्ड ड्युटीमध्ये ब्रेक होत नाही. तर त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा दिवसा किती तास कोणी थांबायचं आहे त्याचं व्यवस्थितरित्या एका वहीवर कुठंतरी नियोजन करायचं आहे टायमिंगप्रमाणे. ते दररोज बदलू शकतं, आज जो आहे तो उद्या दिवसा थांबेल याची काही गॅरंटी नाही, तो त्याच्या कामासाठी कुठं जाऊ शकतो. तर प्रत्येक दिवसाचं नियोजन करायचं आहे आणि जबाबदारीने करायचं आहे. जो अध्यक्ष असन, उपाध्यक्ष असन किंवा जे बाकीचे कार्यकर्ते असतील मंडळाचे, त्यांनी सगळ्यांनी मिळून मंडळाचे जेवढे मुलं आहेत, माणसं आहेत, तर ह्या सगळ्या लोकांनी कोणत्या वेळेला कोण कोणी थांबायचं याचं नियोजन करायचं आहे. रात्रीसुद्धा तिथं एखादा प्राणी येईल, कुत्रा येईल, मांजर येईल, खायचे पदार्थ असतात आणि खाण्याच्या याच्यामध्ये गणपतीच्या मूर्तीला धक्का लागेल आणि तिचं काही नुकसान होईल अशी कोणतीही घटना घडून द्यायची नाही.
त्याच्यानंतर हे सगळे परवाने आहेत सगळ्या विभागाचे, धर्मादाय आयुक्त, police station, M S C B, ग्रामपंचायत, ते सगळे परवाने तुम्ही घ्यायचे आहेत. याच्यासाठी घ्यायचे आहेत, एम एस सी बीचा तुम्ही परवाना घेतला नाही आणि उद्या तिथं काही शॉर्ट सर्किट झालं, अजून काय झालं, त्या मंडप मंडपाला आग लागली, काही पण घटना घडू शकते, तर त्याची जबाबदारी सगळी तुमच्यावर येईल परत. तर एम एस सी बीचा परवाना घेताना ते कनेक्शन चेक करून देतात, कुठंही वायरला जॉईंट असणार नाही, त्याच्यामध्ये शॉर्ट सर्किट होऊन काहीतरी घट-, दुर्घटना घडेल, तर ते सगळं व्यवस्थितरित्या जबाबदारीने बघायचं आहे. जुन्या वायरी किंवा अजून कुठं, अं, काहीतरी कुठंतरी जॉईंट आहे तर अशा कुठलंही कनेक्शन जोडायचं नाही, त्याला एकदम सेफ, सेफ करायचं आहे तिथं सगळं. लाईटची व्यवस्था एकदम व्यवस्थित करायची. आणि गणपतीमध्ये आपण मागच्या वर्षी पहिल्यांदा गणराय अवॉर्ड सुरू केला होता, ह्या वर्षीसुद्धा आपण तुम्हाला आम्ही मागच्या वेळेला थोडंसं सांगायला लेट झालो होतो, ह्या वेळेला तुम्हाला आम्ही थोडं लवकर सांगतो. तर त्या गणराय अवॉर्डचे नियम काय आहेत तुम्हाला एकदा समजावून सांगतो. आपला जो, अ, ग्रुप, अ, बनवणार आहे आपण, त्या ग्रुपमध्ये आपण ती पी डी एफ आहे, मार्कांची पी डी एफ. मी म्हणलो ना की तुम्हाला परवानग्या घ्याव्या लागतात, तर त्या परवानग्या कोणत्या आहेत, कोणते कार्यक्रम घेतले पाहिजेत, चांगल्या पद्धतीने आपण गणपती कसा साजरा करायचा, हे तुम्हाला फक्त महत्त्वाची पॉईंट सांगतो. परवानग्यामध्ये धर्मादाय आयुक्ताची परवानगी एक येते, पोलीस स्टेशनची, ग्रामपंचायतची, जमा खर्चाचा अहवाल सुद्धा तुम्हाला ठेवावा लागतो आणि मंडळाला मिळालेले बक्षिसं, असे या, ह्या पाच मुद्द्यासाठी वीस पॉईंट आहेत, चार चार प्रत्येकी. मूर्तीची उंची आणि आगमन आणि निरोपाच्या वेळच्या वाद्यांचा वापर याच्यासाठी मार्क्स आहेत. ती पी डी एफ तुम्हाला शेअर करणार आहे आम्ही. उंची, मूर्तीची उंची किती असायला पाहिजे, पारंपरिक वाद्य लावले तर किती मार्क मिळतात, सी सी टी व्ही तुम्ही गणपतीच्या ठिकाणी सी सी टी व्ही लाव-, लावले सुरक्षेच्या दृष्टीने महिलांच्या, मुलींच्या, तर त्याच्यासाठी किती मार्क आहेत, तुम्ही किती तुमच्या तिथं किती शिस्त आहे, स्वच्छता किती पाळताय तुम्ही, याच्यासाठी पण मार्क आहे. त्याच्यानंतर गुलाल वापरायचा नाही, तो शरीराला हानिकारक आहे, आरोग्याला, त्याच्यासाठी सुद्धा जर तुम्ही गुलाल टाळला तर वेगळे मार्क आहे. त्याच्यानंतर सामाजिक उपक्रमामध्ये वृक्षारोपण, रक्तदान, महिला सबलीकरणासाठी काय तुम्ही उपक्रम राबवलेत, गरजूंना काय मदत केली, त्याचा रेकॉर्ड ठेवायचा बरं का. नाहीतर तुम्ही म्हणता की आम्ही हे राबवलं, पण त्याचं ते कार्यक्रम केला तर त्याचे फोटोज लागतात, त्याचं जिथं कुठं गरज असेल तिथं डॉक्युमेंटेशन पण करता आलं पाहिजे. कारण आमची कमिटी तुमच्याकडे येईल, जेवढे मंडळं रजिस्टर होतील त्या सगळ्या मंडळाकडे येईल, सगळ्यांचं एकदम निष्पक्ष पक्षपातीपणे बघितलं जाईल, खरंच कोणतं मंडळ चांगलं आहे हे गुणवत्तेच्या आधारावर ठरवलं जाईल. मागच्या वर्षी आपण सगळ्यात चांगला कार्यक्रम घेतला होता जिल्ह्यामध्ये, ह्या वर्षी सुद्धा त्याच्यापेक्षा आणखी भारी होईल. मागच्या वर्षी नियोजनाला उशीर झाला होता, परंतु ह्या वर्षी आपण अगोदरच तयारीमध्ये आहे. या वर्षी गणपती उत्सव अजून चांगला होणार आहे आणि आपला गणराय अवॉर्डचा कार्यक्रम सुद्धा त्यापेक्षा चांगला होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही हे लक्षात ठेवायचं की आपल्याला पहिलं पहिलं दुसरं तिसरं या तीन तीन याच्यामध्ये तरी आपण आलो पाहिजे. जर कोणी आलं नाही तर प्रोत्साहनपर सुद्धा आपण हे करतो. म्हणजे जे एक गाव एक गणपतीवाले असतात त्यांना आपण प्रोत्साहनपर देतो. तर असे बक्षिसाचे प्रकार आहेत त्याच्यामध्ये, पण चांगला गणपती करण्याची जबाबदारी सगळ्यांची आहे. ठीक आहे. त्याच्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये कीर्तन, भजन, पारंपरिक खेळ, नृत्य, गाणी, कथाकथन, ऑर्केस्ट्रा, त्याच्यानंतर विविध गुणदर्शन कार्यक्रम, त्याच्या त्यासाठी पण मार्क आहेत. आणि देखाव्यासाठी पण मार्क आहेत पंधरा मार्क. त्याच्यामध्ये जिवंत देखावा, मॉडेल, ऐतिहासिक देखावा, पौराणिक देखावा, वैज्ञानिक देखावा. त्याच्यानंतर ज्या कायमस्वरूपीच्या उपाययोजना म्हणतो आपण की गणेश मंडळाने गावासाठी किंवा समाजासाठी योगदान द्यायचं, त्याच्यामध्ये गावामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवणे याच्यासाठी सुद्धा मार्क आहे. तुम्ही श्रमदान केलं, गावातला एखादा एखादा रस्ताच बनवला, पाऊल वाट एकदम खराब आहे, मंडळाचे पन्नास लोक गेले आणि तो रस्ताच बनवून टाकला, की दोन तीन तास काम केलं की तो रस्ता एकदम चांगला बनवता येतो. आपलाच कोणाच तरी जे सी बी असतो तिथं बाजूला, किंवा एखाद्याचा ट्रॅक्टर असतो, एखाद्याचा रोलर असतो, किंवा त्याची पण गरज नसते, तुम्ही नुसतं खड्डे भरले तरी तो रस्ता चांगला होतो. तर त्याच्यासाठी सुद्धा मार्क आहे. आणि <coughs> तुम्ही गावासाठी सौर ऊर्जेचे दिवे जे सार्वजनिक ठिकाणी आपण लावू शकतो त्याच्यासाठी सुद्धा मार्क आहे. असा असा मार्कांचा हिशोब आहे. याच्याप्रमाणे सगळ्यांना सगळं करता येईल असं काही नाही, परंतु आपण बऱ्यापैकी चांगल्या गोष्टी केल्या तर आपला आपलं मंडळ याच्यामध्ये स्पर्धेमध्ये पहिले येऊ शकतं. तर प्रत्येकाने ठरवायचं असतं की मला स्पर्धेत टिकायचं का नाही टिकायचं. ठीक आहे. ज्याला सगळं जमणार नाही त्यांनी किमान सर्वसाधारण नियम तरी पाळले पाहिजे. आलं लक्षात? दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगितलं, माझं हे तिसरं वर्ष आहे. मी पहिल्या वर्षापासून कुठेही डॉल्बी वाजवून दिला नाही. डॉल्बीवाले असतील याच्यामध्ये, सगळ्यांना माहिती आहे. डॉल्बी कुठेही वाजणार नाही, वन पर्सेंट पण उल्लंघन कुठं होणार नाही. आपली पॉलिसी तीन वर्ष तिसऱ्या वर्ष आहे, जिल्ह्याची पॉलिसी झालेली आहे ती. आता तुम्हाला आजूबाजूला बघितलं तर जिल्ह्यामध्ये काय चाललं समजलं असेल. इथे कुठेही सुप्रीम कोर्टच्या गाईडलाईनचं उल्लंघन होईल अशा प्रकारचं महाराष्ट्रामध्ये होऊन द्यायचं नाही असं डीजींना आदेश आहेत कोर्टाचे, बरं का, महाराष्ट्राच्या डीजींना. त्याच्याप्रमाणे माननीय मुख्यमंत्री, माननीय डीजी यांच्या गाईडलाईन्स आहेत की डॉल्बी कुठेही वाजून द्यायचा नाही. आणि याच्यामध्ये किती गुन्हे दाखल केले अशी आकडेवारी घेतली जाते वरिष्ठ कार्यालयाकडून. म्हणजे उद्या तुमचा कुठेतरी डॉल्बी आला आणि एखादा फोटो व्हायरल झाला तर हंड्रेड पर्सेंट गुन्हा दाखल होणार, हे तुम्हाला आत्ताच सांगतो. कोणी म्हणायचं नाही ॲडव्हान्स दिला काय दिला, मी तुम्हाला ॲडव्हान्स अगोदरच सांगतोय की डॉल्बी कुठं वाजणार नाही. ज्याला पारंपरिक वाद्याला पैसे नसतील, जादा पैसे मागतात कधी कधी, तर अशा लोकांनी दोन साऊंड नेहमीप्रमाणे लावले तर चालते. टॉप बेस डॉल्बीची गाडी ही पॉलिसी नाही आपली, ती कुठेही दिसणार नाही. आलं लक्षात? मग कोणता तरी डॉल्बीवाला येतोय म्हणतोय मी लावतोच आता, वाजवतोच आता, वाजवतोच, तर त्यांनी बघून घ्यायचं एकदा जप्त झालं तर खराब होऊन जाईल, तोपर्यंत मिळणार नाही. इतकं मोठं आर्थिक नुकसान होतं, त्याच्यामध्ये दंड केला जातो प्लस गुन्हा दाखल होतो, फौजदारी केस दाखल होते, त्याच्यामध्ये मंडळाचे सगळे कार्यकर्ते आरोपी होतील. आलं लक्षात? तर कोणी डॉल्बीचा प्रयोग सुद्धा करून बघायचा नाही. पोलीस येतील आणि मग घेऊन जातील. इथून पाठीमागं आपण मुलांचं नुकसान होऊ नये म्हणून गुन्हा दाखल केला नाही, पण ह्या वेळेला वरून पॉलिसी चेंज झालेली आहे, त्याच्यामुळं हंड्रेड पर्सेंट गुन्हा दाखल झाला का नाही झाला याची माहिती घेतली जाईल. आणि तो प्लाझ्मा लाईट त्याच्यासाठी माननीय एस पी साहेब, कलेक्टर साहेब यांचे आदेश आहे की तो त्या लाईटला परमिशन नाही, डॉल्बीला परमिशन नाही. तुम्हाला माहिती असेल डॉल्बीच्या युनियनचे अध्यक्ष आहेत आपले सातारा जिल्ह्याचे, त्यांनी एक स्टेटमेंट दिले, आजच्या पेपरला आले, त्यांनी असं सांगितलं.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.